नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी पूनम तुमचं सगळ्याचं खूप खूप मनापासून स्वागत करते आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि गुड मॉर्निंग. आज सकाळी सकाळी मस्त असा व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर म्हटलं फ्रेश वातावरण आहे, छान मस्त असं व्हिडिओला सुरुवात करावी. अद्वय आणि अद्वयचे बाबा फ्रेश होत आहे, माझं सगळं आवरून झालं आहे. आता मे म्हणजे मुळात आता आपल्याला स्वयंपाकाला लावावं लागेल, कारण की अद्वयचा टिफिन, यांचं जेवण वगैरे सगळं. तर थोडं आता टाईम आहे, पाच दहा मिनिट थोडंसं बोलते तुमच्यासोबत. तर दुर्गादेवी वगैरे छान झाली, मस्त आवरून आले. दोन तीन दिवस ब्लॉग आले नाही. कन्यापूजनचा ब्लॉग आलेला आहे, होमपूजा कन्यापूजनचा ब्लॉग मी अपलोड केला आहे. पण दसऱ्याचा ब्लॉग मी शूट करू शकले नाही, कारण की अद्वैची तब्येत खूप खराब होती. त्याला ओकारी, लूज मोशन, ताप वगैरे असा आला होता दसऱ्याला. म्हणून मग काही क्लिप घेतल्या, काही नाही घेतल्या, तर म्हणून मग तो काही व्हिडिओ अपलोड केलाच नाही. डायरेक्ट आजचाच व्हिडिओ अपलोड होणार आहे. तर आज संकट चतुर्थी आहे, मस्त सगळं फ्रेश झाले, वातावरण छान आहे आणि सगळी साफसफाई वगैरे झाली आहे. आणि चार पाच दिवस झाले आम्ही आर्णीला आला, तर चार पाच दिवसाचा व्हिडिओ काही मी शूट केला नव्हता, कारण की अद्वैला थोडंफार बरं नव्हतं आणि त्याचं गावावरून आल्यावर चालू होतं की मला नाही जायचं स्कूलमध्ये. गावावरून आल्यावर तो कंटाळा कंटाळा करतच असतो, म्हणून मग म्हटलं जाऊ दे ठीक आहे. म्हणून मग दोन तीन दिवस काही मी शूट केलं नाही. आणि म्हटलं आज संकट चतुर्थी आहे, छान मस्त असं शूट करावं, थोडंफार आराम आहे. टिफिन वगैरे झाला का मग काही हे नाही आता. आणि मस्त आता पहिले मी आता अद्वैच्या टिफिनची तयारी करते. आज त्याला बीटचे पराठे न्यायचे आहे. सो चहा वगैरे झाला आहे माझा आत्ताच. चला तर मग आता बीटचे पराठे वो करते आणि करत करत तुमच्यासोबत बोलते.
सगळं आवरसावर झाली आणि इथं अद्वैतची टिफिनची तयारी चालू होती, कारण त्याला आज बीटचे पराठे द्यायचे होते. तर मग इथं बीटचे पराठे असे मस्त रेडी करून घेतले आणि नंतर यांच्या स्वयंपाकाची तयारी करणार होते. आणि बघा अद्वैला थोडा टाईम होता तर अद्वैनं बाहेर पाणी शिंपलं छान, स्लॅबवर रांगोळी चालू होती. तो खूप हट्ट करत होता आमच्याकडे की रांगोळी घेऊन दे, पण आम्ही रांगोळी नाही घेऊन दिली. तर त्यानं त्याचा जुगाड केला नवीन की चॉकची रांगोळी, कलर कलरचे चॉक यांनी आणून दिलं, त्याच्या चॉकची रांगोळी तो काढत होता स्लॅबवर. आणि एक साईड इकडे चहा झाला होता, पराठे झाले आणि अद्वैला इथे चहा बिस्किट दिलं आणि अद्वैला मग स्कूलसाठी रेडी केलं. स्कूलमध्ये जायसाठी तो सज्ज झाला. त्याची काही म्हणजे असं रडाफड नसते स्कूलमध्ये जायचं, शांत पद्धतीने तो स्कूलमध्ये जायला रोज तयारी करत असतो. कधी कधी कंटाळा पण करते, पण करत असते तयारी वगैरे. त्याला परफ्यूम वगैरे मारून, त्याला टिक्का वगैरे छान लावून जायचं असतं. बघा तुला मला दिसत असेल त्याच्या भांड्यांची किती त्याने तिथं पसारा करून ठेवला. आणि त्या जोपर्यंत मी त्याचा व्हिडिओ करतो तोपर्यंत तो सारखा बाय बाय करत होता. हो बाय. अद्वय स्कूलला गेला आणि हे हे पण पोचवायला गेलो होते त्याला आणि यांना पण थोडंफार बाहेर काम होतं. मी म्हटलं तो ते इथपर्यंत आपलं जे काही आहे कामं ते आवरून घ्या. पटपट घर स्वच्छ केलं आणि नंतर इथे पहिले कुकर लावून घेतला. कुकरची आत्ता आवश्यकता नव्हती, संध्याकाळी आवश्यकता होती, पण अद्वैचं असं चालू होतं की त्यांना इडली हवी आहे, तर मग इडली म्हटल्यावर वरण वगैरे येणार असेल, मग मी आत्ताच कुकर वगैरे सगळं लावून घेतला. आणि एक साईड इथे पाणी ठेवलं होतं गॅसवर, कारण की यांना भाकरी आणि बेसन हव्या होत्या. तर माझा तर उपवासच होता, पण त्यांच्यासाठी मग मी इथे भाकरी आणि बेसन बनवायला घेतलं होतं. सर मग एक साईड पाणी वगैरे ठेवलं आणि इथं भाकरीचे पीठ दोन तीन भाकरी होती, ह्या अंदाजानेच मला इथे पीठ घ्यायचं होतं. तर थोडंफार प्रमाणात, आणि एकटे होते तर त्यांना एकटे असल्यावर भाकरी हव्याच असतो आणि त्यांना भाकरीसोबत बेसन पण खूप जास्त आवडते. तर मग अशा हिशोबाने त्यांच्या दोन तीन भाकरी होईल अशा हिशोबाने भाकरी इथे बनवायला घेत होते. आणि नंतर इथं पाणी वगैरे गरम झालं आणि मस्त छान भाकरीचं पीठ इथं मळून घेते. पहिले मला तेवढ्या भाकरी जमत नव्हत्या, पण आता हळूहळू मला छान सवय झाली आहे भाकरी बनवायची. तर म्हणून मी इथे मग मस्त अशा त्यांना आता माझ्या हातच्या भाकरी खूप जास्त आवडते. पहिले माझ्या हातच्या भाकरी थोड्या जाडसर होत होत्या, पण आता व्यवस्थित होते आणि सगळ्या भाकरी छान अशा फुगतात, म्हणजे असे मऊसूद होतात. तशाच पण त्यांना आवडत असते. म्हणून मग ते एकटे असले की जेवायला की मग त्यांचं चालू असते की मला भाकरी करून दे. तर आणि आमचं तसं असते की रोज सकाळी पोळ्या आणि संध्याकाळी भाकरी हा मेनू आमचा ठरलेलाच असतो रोजचा, कारण की भाकरी पचायला थोड्या हलक्या असतात आणि म्हणजे आपल्याला पौष्टिकता असतात देण्यासाठी. तर म्हणून मग इथे त्यांना भाकरी करून देत होती आणि इथे कॅमेरा थोडाफार सेट करत होती <laughs> भाकरी हातात घेऊन तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून. ते हातात असेच पण थोडीशी फाटली होती, त्याला जोडून घेतली आणि नंतर इथे पाण्याचा आस दिला आणि नंतर छान पीठ मळून घेतलं डबल, कारण की आपण जेवढं छान पीठ मळेल ना तेवढ्या छान आपल्या इथं मऊसूद भाकरी होते. आणि आता मला भाकरी खूप छान पद्धतीने जमा जमायला लागल्या आणि आता ही माझी स्पेशालिटी झाली आहे की माझ्या भाकरी खूप छान होतात, नरम होतात, मऊ होतात आणि म्हणजे पातळ होतात. पहिले खूप जाडसर होत होत्या, पण आता व्यवस्थित पातळ होतात. मला दोन्ही पद्धतीच्या भाकरी येते, म्हणजे एका हाताने पण करता येते आणि दोन्ही हाताने पण करता येते. पण मला ज्या मी एका हाताने थापते ना त्या भाकरी मला खूप सोयीस्कर पडते, म्हणजे छान होतात माझ्या आणि पटकन होतात. दोन हाताने करायला गेलं की थोडाफार उशीर होते, म्हणून मी ते एक हात साईडने ठेवून एका हाताने पटपट छान अशा भाकरी करून घेतल्या. आणि दोन तीनच भाकरी केल्या होत्या यांच्यापुरतं, कारण की आज संकट चतुर्थी होती, माझा उपवास होता. आणि अद्वय तेवढा काही आता अद्वयला तर आल्यावर इडली हवी असते, कारण की तो सांगून गेला पहिलेच की मला इडली हवी आहे, तर म्हणून मग त्याच्या त्याच्यापुरतं नाही टाकले. आणि एक साईडने वरण भात लावला होता. आणि अशा बघा किती मस्त छान मस्त अशा भाकरी फुगली आहे. आता ही भाकरी छान फुगली होती, जोपर्यंत मी कॅमेरा हातात घेते ना तोपर्यंत म्हणजे ती थोडी खालून जळाली आणि जे फुगलेली होती ती नरम पडली होती, म्हणून मग ते काही कॅप्चर करता आलंच नाही. नंतर भाकरी वगैरे एक साईड शिजत होती आणि एक साईड मी इथे बेसनाची तयारी करून घेत होती. मला कांदा वगैरे सगळा कट करून घ्यायचा होता आणि हे लगेच आले होते थोडंसंफार त्यांचं अद्वैला पोचवून आणि त्यांचं थोडंफार बाहेरचं काम करून त्यांनी इथे गहू वाळवायला घातले आणि अद्वैसाठी इकडे मस्त छान इडलीचं बॅटर तयार करून घेतलं. आणि इकडे एक साईड बेसन पण झालं होतं. त्यांना पातळ बेसन खूप आवडते आणि असं मला मी रेडीमेडच म्हणजे पीठ घेतलेलं आहे इडली करायसाठी, कारण की यांचं कधी पण उठते की मला इडली हवी आहे, तर म्हणून मग एक असं रेडीमेड जे असते मार्केटमध्ये गिट्सचं वगैरे भेटते तेच पीठ मी इथे करून घेतलं.
भिजवून ठेवलं थोडं, म्हणजे अर्धा तास तरी छान मुरलं पाहिजे. त्यात थोडं दही वगैरे टाकलं होतं आणि एक साईड कुकर पण लगेच झाला होता, म्हणून मग झटपट म्हटलं पहिले स्वयंपाक आवरा आणि बाकी सगळं जे घर आहे, कपडे आहे ते नंतर आवरून घेते. म्हणून मग मी ते पहिले स्वयंपाकाचीच तयारी करून घेतली, कारण की यांना लवकर जायचं होतं, यांना लवकर क्लास घ्यायचा होता. तर म्हणून मग त्या हिशोबाने मग इथं पटपट पटपट पहिले स्वयंपाक करून घेतला आणि नंतर बाकीचे कामं केले.
अद्वय स्कूलला गेले, त्याचे बाबा म्हणजे जेवण वगैरे करून ते त्यांच्या कामाला गेले. आणि आता इथे इकडे अद्वयचा कुकर इडली चालू आहे त्याची, त्याचं फरमाईश होती की मला इडली हवी आहे. सो मग त्याच्यासाठी इडली बनवायला ठेवली. कुकर वगैरे तर वरण भाताचा पहिलेच झाला होता, त्याला व म्हणजे इडलीसोबत वरण वगैरे लागत असते, ते पण झालं. आणि आता म्हटलं आता दिवाळी आहे तर स्वतःला थोडंफार चमकवत काही घरगुती उपायाने ते छान. आता टाईम आहे थोडा, आंघोळीला थोडा वेळ आहे, म्हणून म्हटलं पहिले केसांना इथं कोरफड वगैरे लावून घेते, कारण तुम्हाला तर माहीत आहे माझ्याकडेच कोरफड आहे आणि त्याचा तर मी फायदा तर भरपूर घेते आहे आणि घेणं घ्यायलाच पाहिजे. म्हणून मग इथे आज केस वॉश करायचे आहे, म्हणून मला इथे मी ॲलोवेरा पूर्ण कोरफड जी घरगुती आहे लावलेली झाडात कुंडीत, ती मी इथे केसांना लावणार आहे. आणि चेहऱ्याची आता दिवाळी आहे तर चेहरा तर आपला चमकला पाहिजेच, तर तो म्हणून मग इथे चेहऱ्याला काही घरगुती उपायाने मी काही काही फेस पॅक वगैरे असं बनवणार आहे. जे काही दहा आता दहा दिवस उरले आहेत, जे काही दहा दिवसात ज्या काही टिप्स आहेत त्या मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल की मी काय काय करते काय नाही करते. तसा माझा चेहरा खूप छान क्लीन आहे, काही नाही, थोडे एक दोन पिंपल्स आले आहे, ते कवर होऊन जातात. ते तर आपल्याला दर महिन्याला पिरियड्स पिरियड्समुळे पिंपल्स वगैरे येत असते चेहऱ्यांना, ते पण करणार आहे. आणि आता थ्रेडिंग वगैरे बघावी, आता दहा दिवस टाईम होता, दहा दिवस किती वाढते काय ते त्या हिशोबाने करेल. आणि आता या चेहरा वगैरे वॉश करते, छान मस्त क्लीनअप करते, म्हणजे घरगुतीच काही स्क्रब वगैरे काय, बेसन आपलं दही वगैरे काय, लिंबू टमॅटो हे सगळे लावून ते कशा क कशा पद्धतीने करणार आहे ते पण मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि चला तर तुम्हाला मी माझं कोरफड दाखवते की किती छान झालेलं आहे. मी नव्हती, थोडाफार कलर चेंज झाला त्याचा, कारण की मी आता दुर्गादेवी घरी असल्यामुळे दहा बारा दिवस इथं नव्हती, तर थोडंफार त्याला पाणी वगैरे कमी पडण्यात आलं, तर थोडंसं पिवळं म्हणजे वेगळाच कलर आला आहे त्याला, असं म्हणजे हिरवा गा हिरवाशार नाही आहे. पण आता दोन तीन दिवस झाले, चार पाच दिवस झाले मी इथं आलेले आहे, त्याला पाणी वगैरे देत आहे, तर पाणी वगैरे देत आहे छान त्याच्यावर कुंडीला, तर झाडांना, तर तो थोडासा हिरवा पडला आहे, दाखवते तुम्हाला कशा पद्धतीचा झाला आहे तो. तर आता हे काही पानं आहे ते हिरवे आहे छान, हे बाकीचे थोडेसे असे पिंगट पडले, पण मला असं वाटलं की याचा कलर आता पाणी वगैरे छान देण्यात येईल तेव्हा होऊन जाईल. तुळशी बघा किती मस्त लागले, याच्यात काय सहज अशी बी पडली असेल किंवा मग मातीचा अद्वय खेळ करत असतो त्याच्यामध्ये. हे झाड बघा किती छान मस्त झालं आहे, हिरवे हिरवा आलं आहे छान, फक्त याचाच कलर वेगळा झालेला आहे. आता ज्याच्यात छोटे असे बेबी रूट्स वगैरे यायला लागले, ते मी दुसऱ्या याच्यामध्ये आता लावून घेईल. आणि हे आहे अद्वैची कांद्याची पात जे मी त्याच्या पराठ्यात भाजीत वगैरे टाकत असते. आता कट केले आहे तर छान मस्त असे लागलेले आहे. कट वगैरे कर करत असते नेहमी टाकत असते. तर थोडे मी गावाला नव्हती तर याचे पानं वगैरे असे पिवळे पडले आहे, ते पण इथे कट करून घेते. आणि बघा किती मस्त आता याचा फायदा, एवढे मोठे मोठे छान असे पानं आहेत, तर याचा फायदा तर मी आज घेणारच. चला तर मग
छान मस्त कोरफड असं कट करून घेतलेलं आहे बघा. आणि यावेळेस मिक्सरमधून वगैरे काही काढलं नाही, डायरेक्ट डायरेक्टच असं लावणार आहे. तर थोडंफार ते म्हणजे कोरफडचं हे घेऊनच लावणार आहे. अशाच पद्धतीने सगळ्या केसांना लावून घेते, कारण की आता एवढ्यात जास्त केस गळते चालू आहे, कारण की एवढ्यात जागरण वगैरे दुर्गादेवी महालक्ष्म्यात वगैरे जे आपलं म्हणजे काळजी घेणे असते केसांची, आपल्या शरीराची, आपल्या जेवणा खाण्यापिण्याची, ती सध्या थोडीफार कमी झाली होती. म्हणून मग केस गळती वगैरे अशा गोष्टी काही काही चालू होत्या. म्हणून म्हटलं इथे छान अशी केसाची काळजी घ्यावा. आणि इथं असले की प्रॉपर अशी काळजी घेण्यात येते, गावाला असले की ल म्हणजे तेवढं काही काळजी घेण्यात येत नाही. आणि कोरफडीचे काय फायदे आहेत ते मागच्या व्हिडिओमध्ये एका व्हिडिओमध्ये मी शेअर केले आहे, म्हणून म्हटलं ह्या व्हिडिओमध्ये काही असं एवढं शेअर करत नाही. आणि माझे यावेळेस केस छान वा लांब झाले पण पातळ झाले, खूप सारे केस गळून राहिले होते, म्हणून म्हटलं मग छान अशी केसांची काळजी घेते. आणि कोरफड वगैरे छान मस्त असे लावून घेतले, मालिश वगैरे करून घेतली. आणि नंतर इथे मग मी आता कोरफड वगैरे लावले, म्हणजे केस वगैरे छान बांधून ठेवले. आणि नंतर अर्धा टमॅटो आणि साखर, टोमॅटोवर ही अशी साखर पेरली आहे आणि आता मी तिच्या हिऱ्याला चुनणार आहे. टोमॅटोमध्ये व्हिटॅमिन ए आणि सनबर्न झालं असेल तर ते रिपेअर करण्यासाठी त्याचा उपयोग होतो. त्यानंतर कोलाजन प्रोडक्ट प्रोडक्शनसाठी उत्तेजित करत त्यामुळे आपला चेहरा उजळ होण्यासाठी मदत होते. त्यानंतर चेहऱ्यावर जर हे डेड स्किन असेल तर व्हाईट डेड्स किंवा ब्लॅक्स निघून हेड्स त्या स्क्रीन बर्नमुळे ते निघून जाणार मदत होतो. आणि टोमॅटो हे नॅचरल ब्लीच म्हणून सुद्धा वापरतात. तर टोमॅटोचे असंख्य उपयोग आहेत. नुसता टोमॅटो हो चेहऱ्याला चोळला तरी चालतो, पण ते जर साखर पेरून जर तुम्ही चोळला तर छान पद्धतीने स्क्रब होतो. आता हे केव्हा करायचं, ज्या वेळेला तुम्ही क्लिन्जिंग करता, साधं क साधं कशाने क्लिन्जिंग करा, तुमच्याकडे जे क्लिन्जिंग मिल्क असेल त्याने, आणि त्यानंतर तुम्ही हे टोमॅटो स्क्रब केलं तर तुमच्या चेहऱ्यावरचा चेहऱ्यावरचा आता जसं सगळा जो काही डेड स्किन म्हणा किंवा आणखीन जिथे जिथे काळे डाग असेल ते निघून जायला मदत होते. जिथे तुम्हाला जास्त काळ वाटते तिथे तुम्ही जे अधिक चोळा आणि त्यानंतर थोडा वेळ चेहऱ्यावर तो रस असू द्या, चेहऱ्यावर छान वाळू दे. त्यानंतर त्यानंतर चेहऱ्याची छान अशी मालिश करून घ्या ना हाताने वगैरे टोमॅटो. आणि हे जे रस आहे तुम्ही जे स आपण जे साखर टाकून टोमॅटो जे आपण चेहऱ्याला लावलेला आहे तो छान पाच दहा मिनिट मस्त असं मुरला की चेहरा छान का म्हणजे सगळे डा व्हाईट स्किन, काळे डाग हे जे काय आहे ते निघून देते. आणि हप्त्यातून असं तीन वेळा तरी हे गोष्टी केल्या पाहिजे. आणि कुठेही जास्त पैसा म्हणजे आपण पार्लरमध्ये न जाता, पैसा जास्त आपला न खर्च करता आपल्या घरातून वस्तूंनीसुद्धा आपण ह्या गोष्टी करू शकतो. म्हणजे टमॅटो आपण भाजीत वापरतो, त्यातला टमॅटो असतेच आपल्याला, आपण साखर तर आपल्या घरी असते, तर साखर टमॅटोनी मग छान हप्त्यातून तीन वेळा जरी आपण असं केलं तर तुमचा चेहरा छान क्लीन आणि मस्त होते. आणि सगळे काळे डाग, तुमचे काही तुम्हाला पिंपल्स आलेले आहे ते सगळे दबून जातात. आणि चेहऱ्यावरच नाही, तुम्ही ओठांवर पण आणि डोळ्यांवर पण, डोळ्याच्या खाली जे बा आणि तुम्हाला काळे डाग दिसत आहेत त्यांनी पण तुम्ही छान मस्त असं लावून घेऊ शकता आणि ते पूर्ण छान स्वच्छ निघते. आणि असंच पाच दहा मिनिट छान हाताने मस्त मालिश करून घ्यायची आणि नंतर मग स्वच्छ असं धुवून का पाण्याने, साध्या पाण्याने, थंड पाण्याने धुवून काढायचा चेहरा. मग बघायचं किती छान क्लीन वाटते आपल्याला, स्वतःला जास्त छान अनुभव येतो. आणि आता दिवाळीचा पिरियड्स आहे, आपल्याला माहेरी वगैरे तर आपल्याला जाणार जायला जायचंच आहे, तर मग आपण छान असा चेहरा आपलं तेज घेऊन जायचं, खूप छान आपल्याला मनालाही प्रसन्न वाटते आणि म्हणजे सगळा दिवस आपला छान जातो. असं तुम्ही नक्की करून पहा. आणि नंतर मी इथे सगळं झालं माझं, कोरफड वगैरे लावलं झालं होतं, चेहरा वगैरे छान क्लीन केलं झाला. आणि नंतर मी आंघोळ करून घेतली, स्वच्छ केस वगैरे धुवून घेतले, खूप छान वाटते, फ्री वाटते, म्हणजे फ्रेश वाटते. आणि नंतर मी इथे देव वगैरे छान स्वच्छ घासून घेतले, कारण एवढ्यात माझी पिरियड चालू होती, मग देवाला काही हात लावून होत नव्हते. आणि अद्वैन अद्वैचे बाबाच ते काय देव वगैरे घासणार म्हणजे धुवत होते रोज, तर म्हणून ह्या स्वच्छ आज मी देव वगैरे छान मस्त घासले. आणि संकट चतुर्थी आहे, सगळं घर स्वच्छ केलं आणि मस्त छान अशी इथे पूजा करून घेतली. आणि मस्त दुपारी थोडा वेळ आराम केला आणि रात्रीच मग डायरेक्ट स्वयंपाकाला लागली. अद्वय पण आला होता स्कूलमधून, त्याचं करणं, त्याचा अभ्यास घेणं, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये सगळा वेळ निघून जाते आणि थोडाफार रेस्टला पण टाईम भेटतो. अद्वय झोपून उठल्यानंतर मग त्याचे पण करायचं असते सगळा नाश्ता पाणी जे काय आहे ते. आणि मग त्याने इडली पण छान अशी एन्जॉय केली आणि रात्री इथं स्वयंपाकाला लागली होती. सकाळी जे वरण अद्वयसाठी वरण म्हणजे भात केला होता, कुकर लावला होता इडलीसाठी, तेच वरण संध्याकाळी छान मस्त इथं तडका मारून घेतलं. आणि डाळ दोडक्याची भाजी होती स्वयंपाकामध्ये संध्याकाळच्या, आणि मोदक वगैरे सगळं करायचं होतं. आणि <clears throat> नंतर मी इथं संध्याकाळी आता सकाळच्या काय एक दोन भाकरी शिल्लक होत्या, त्याच अंदाजाने इथे म पहिले अंदाज घेतला, नंतर डायरेक्ट पोळ्या करायला लागली होती. आणि नंतर मग बघितलं तर भाकरी, बीटचे पराठे ह्या सगळ्या गोष्टी शिल्लक होत्या आणि माझ्या पोळ्या जास्त झाल्या होत्या, बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने झालं होतं. तीन ब बीटचे पराठे, भाकरी, एक भाकरी शिल्लक होती आणि न बघता मी ते पोळ्या केल्या होत्या. म्हटलं जाऊ दे, जे काय आहे ते तो नंतर कामी येईलच. आणि नंतर इथं अद्वैने छान अशी पूजा केली, देवाला नैवेद्य वगैरे ठेवला, पूजा वगैरे केली, आरती वगैरे करून घेतली. आणि अशाच प्रकारे आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करत आहे. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. चला तर मग ह्याच पॉझिटिव्ह नोटवर बाय बाय.